विजय वडेट्टीवार यांचा आरोप, बिनविरोध निवडणुकींचा दबाव. आजच्या प्रमुख राजकीय घडामोडीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रातील काही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये बळजबरीने काही उमेदवारांना माघार घ्यायला भाग पाडले जात आहे, ज्यामुळे काही जागांवर बिनविरोध निवडणूक होण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांनी याला लोकशाही प्रक्रियेवरचा थेट आघात असे म्हटले आहे. वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले की अनेक ठिकाणांहून त्यांच्या पक्षाकडे तक्रारी येत आहेत. उमेदवारांना धमक्या देणे, दबाव टाकणे आणि बिनविरोध वातावरण तयार करण्याचा प्रयत्न अशा घटनांमुळे निवडणूक स्वच्छ आणि निष्पक्ष राहत नसल्याचा त्यांचा दावा आहे. त्यांनी राज्यातील प्रशासन आणि निवडणूक आयोगाने याकडे गंभीरतेने लक्ष द्यावे अशी मागणी केली. वडेट्टीवार यांच्या म्हणण्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था हा लोकशाहीचा पाया असून येथे जर दडपशाही होत असेल तर ते लोकशाहीसाठी धोक्याचे संकेत आहेत. राज्यातील राजकीय वातावरण आधीच तापलेले असताना वडेट्टीवार यांचे आरोप नव्या चर्चांना सुरुवात करत आहेत. आगामी निवडणुकांना काही दिवस बाकी असताना या दाव्यांमुळे राज्याच्या राजकारणात नवीच हालचाल निर्माण झाली आहे.